नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे, घरगुती उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, बेडशीटपासून, जुन्या धडप्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. मी आज एक बाळासाठी गोधडी शिवणार आहे. कस्टमरने आपल्याला बाळासाठी गोधडी शिवायसाठी साडी दिलेली आहे आणि काही जुने कपडे दिलेले आहेत. जे जुने कपडे आहेत त्या जुन्या कपड्यांचा जो काही जास्त भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तो जाड भाग कापून आपल्याला त्याचे धडपे साईडला करून घ्यायचे आहेत. तर जो काही जाड भाग होता तो मी कात्रीने कापून घेतलेले आहे पूर्णपणे आणि याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, याप्रमाणे असे आम्ही धडपे बनवून घेतलेले आहेत. हे जे जुने कपडे आहेत त्यांचे मी अशाप्रमाणे धडपे बनवलेले आहेत. आता या गोधडीमध्ये टाकायसाठी आपल्याकडे बेडशीट पण आहे आणि हे जुने कपडे आहेत आणि खालीवर लावायसाठी आपण हिरव्या कलरची ही जी साडी आहे ती लावणार आहोत. सर्वप्रथम आपण जी साडी आहे खालीवर लावायचं कवर तो आपण पहिल्यांदा खाली अंथरलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. या अंथरलेल्या साडीवरती आता आपण बेडशीटचा एक कवर टाकणार आहोत. तर हे पहा, याप्रमाणे हा बेडशीटचा कवर मी याच्यावरती टाकलेला आहे आणि जे काही धडपे आहेत बाकीचे बारीक धडपे, ते धडपे पण मी याप्रमाणे या जी साडी टाकलेली आहे आपण पहिल्यांदा त्याच्यावर अंथरत आहे. जेवढे कपडे असतील आपल्याकडे बारीक सारीक ते याप्रमाणे आपल्याला अंथरून घ्यायचे आहेत. मोठे मोठे बेडशीटचे तुकडे पण आहेत, ते पण आता आपण याच्यावरती टाकलेले आहेत. व सर्वात शेवटी आपल्याला जो काही वरचा कवर होता तो वरचा कवर आपण याच्यावरती टाकलेला आहे. याप्रमाणे आपण बाळाची गोधडी भरतो. ही गोधडी याप्रमाणे भरून झाल्यानंतर आता या गोधडीला आपण टाचपिन लावतो. टाचपिन लावल्याने गोधडीमधले जे काही बारीक सारीक कपडे आहेत ते इकडे तिकडे सरकत नाहीत व आपल्याला शिलाई व्यवस्थित करता येते. तर हे पाहू शकता, हे टाचपिन, हे टाचपिन आहेत. हे टाचपिन मी आता पूर्ण गोधडीला लावणार आहे. या पद्धतीने आपल्याला हे टाचपिन पूर्ण गोधडीला लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला शिलाई व्यवस्थित करता येईल व आतमधले जे काही कपडे आहेत ते कपडे इकडे तिकडे सरकणार नाहीत. तर हे पाहू शकता, हे टाचपिन मी पूर्ण गोधडीला लावून घेतलेले आहेत. हे टाचपिन पूर्ण गोधडीला लावून झाल्यानंतर आता जो काही बाजूचा जास्तीचा भाग आलेला असेल तो भाग आपल्याला एक लेवलमध्ये कापून घ्यायचा आहे.
तर हे पहा, याप्रमाणे आपण जो काही जास्तीचा भाग आहे तो भाग आता आपण कट करत आहोत. जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर ही आपली गोधडी बाळाची ही अशी दिसत आहे. हे भाग कट करून झाल्यानंतर आता आपल्याला शिलाई करायचं आहे. पहिल्यांदा एक साईडला पूर्ण शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पण जुने फार कपडे असतील ते फेकून देण्यापेक्षा त्याचा याप्रमाणे वापर करू शकता आपण. टाकाऊपासून टिकाऊ गोधडी तयार होते. तर हे पाहू शकता, मी याप्रमाणे पहिल्यांदा टीप मारायला चालू करत आहे. टीप आपल्याला एकदम सरळ मारायची आहे व्यवस्थित. आणि जे काही मध्ये पिन येते, आपण जे टाच पिना लावल्या होत्या त्या पिना पूर्णपणे आपल्याला काढत जायचं आहे. ज्याप्रमाणे टीप आपण मारत जाऊ, मध्ये पिन आली की आपल्याला काढून टाकायचं आहे. ही गोधडी बारीक असल्यामुळे जास्त गोधडीला शिवायला आपल्याला जास्त टाईम लागत नाही. एक तासाच्या आतमध्येच ही गोधडी आपली बनवून भरून बनवून रेडी होऊन जाईल पूर्णपणे. आणि गोधडी भरतानाच आपण ही जास्त जाड पण नाही भरायची आहे आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजची गोधडी आपल्याला भरायची आहे. एक तासाच्या आतमध्येच आपली ही गोधडी रेडी होऊन जाईल. तर हे पाहू शकता, याप्रमाणे आपण शिलाई करत आहोत या गोधडीला. याप्रमाणे आता एक साईडला मी पूर्णपणे शिलाई करून घेतो. तर हे पहा, याप्रमाणे मी ह्या एका साईडला पूर्णपणे शिलाई करून घेतलेली आहे या गोधडीला. एक साईडला पूर्ण शिलाई करून घेतल्यानंतर जो काही एक्स्ट्रा भाग असेल, आता तुम्ही पाहू शकता हे खालच्या साईडला ही व खालची साडी आपली सरकलेली आहे कवरची, तर तिथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ते कट करायसाठी याप्रमाणे आपण या गोधडीला अंथरलेलं आहे. याप्रमाणे गोधडी अंथरून झाल्यानंतर आपल्याला या गोधडीला फोल्ड करायचं आहे, टू फोल्ड करायचं आहे. टू फोल्ड करून आपल्याला एक्स्ट्रा भाग कट करायचा आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला टू फोल्ड केलेला आहे. जो पांढरा कपडा दिसत आहे तो एक्स्ट्रा भाग आहे, तो मी पूर्णपणे कापून घेतलेला आहे. बरोबर एक लेवलमध्ये सरळ गोधडी आपल्याला कापून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला पण आपल्याला फोल्ड करायचा आहे. दुसऱ्या साईडनी पण जो काही जास्तीचा भाग असेल तो पण आपल्याला कापून टाकायचा आहे. ही गोधडीची पाहू शकता आपण गोधडीला कसा लुक आलेला आहे, चांगला लुक आलेला आहे गोधडीला. हा जास्तीचा भाग कापून झाल्यानंतर या गोधडीला आपल्याला आता बॉक्स बनवायचे आहेत.
गोधडीवरती आपण 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स बनवतो. बॉक्स बनवल्याने आपली गोधडी आकर्षक दिसते, त्याच्यामुळे आपण या गोधडीला आता पूर्ण या गोधडीला बॉक्स बनवणार आहोत. तर हे पहा, याप्रमाणे आम्ही या गोधडीला 2-2.5 इंचाचे बॉक्स बनवत आहे. बॉक्स बनवल्यानंतर तुम्ही फिनिशिंग पाहू शकता कशी आलेली आहे गोधडीला. याप्रमाणेच पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. खूप छान फिनिशिंग आलेली आहे या गोधडीला. आता हे दोन्ही साईडचे 2-2.5 इंचाचे बॉक्स मी पूर्णपणे बनवून घेतलेले आहेत. तर बॉक्स पूर्णपणे बनवून झाल्यानंतर ही godhadi आपली अशी दिसत आहे. चांगला लुक आलेला आहे या गोधडीला. जुन्या टाकाऊ कपड्यांपासून बनवलेली ही godhadi आपण पाहू शकता किती चांगली झालेली आहे. आता आपलं शेवटचं एक काम राहिलेलं आहे, ते पट्टी लावायचं. पट्टी लावायसाठी आपण 7 ते 8 इंचाची अशी पट्टी घेतो. ही गोधडीला पहिल्यांदा आपण उलटं ठेवलेले आहे. उलटे ठेवल्यानंतर उलटी ठेवून ही जी पट्टी आहे त्या पट्टीवरती आपण टीप मारत आहोत. आता मी 2 इंचाची बॉर्डर लावतो, त्याच्यामुळे मी 2 इंच सोडून याला टीप मारत आहे. तुम्ही तुमच्या मनाने किती पण इंचाची बॉर्डर लावू शकता. ही टीप मारून झाल्यानंतर गोधडीला आपण फिरवून घेतलेलं आहे. फिरवून घेतल्यानंतर ही जी पट्टी आहे या पट्टीला याप्रमाणे आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपण पहिली जिथं टीप चालवलेली आहे त्या टिपेवरतीच आपली शिलाई येईल याप्रमाणे याला फोल्ड करून खालची आणि वरची शिलाई एका जागेवर यायला पाहिजे या पद्धतीने फोल्ड करून अशी टीप चालवायची आहे. टीप सरळ यायला पाहिजे आणि त्याच्यावरतीच पहिली जिथं टीप मारली तिथंच यायला पाहिजे, या हिशोबाने आपल्याला टीप मारायची आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली ही बॉर्डर लागलेली आहे. या एका बॉर्डरवरती आपण 3 टीप मारत असतो. 3 टीप मारल्याने काय होईल की आपली बॉर्डर कडक होईल आणि दिसायला पण चांगली दिसेल. तर हे पहा, हे 3 टीप आपण या बॉर्डरवरती चालवलेली आहे. बॉर्डर पण कडक झालेली आहे व्यवस्थित आणि दिसायला पण या गोधडीचा जो लुक आहे त्या बॉर्डरमुळे चांगला दिसायला लागला. गोधडीचा लुक हा त्याच्या बॉर्डरवर अवलंबून असतो. तर याप्रमाणे मी चारही साईडला आता बॉर्डर लावून घेणार आहे. तर मी आता चारही साईडला त्याप्रमाणे बॉर्डर लावून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे गोधडीची. या गोधडीची मी 100 रुपये शिलाई घेतो फक्त.
आणि ही जी बॉर्डरचा आहे कोना आहे तो पण आपण याप्रमाणे दाबून टाकतो, कारण तो बॉर्डर असा कोना दाबल्याने बॉर्डर सुटणार नाही. तर मी बनवलेला आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, तुम्ही पण मी बनवलेल्याप्रमाणे गोधडी बनवा व मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका.